पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात चक्क पान, तंबाखू, गुटखा खाऊन थुंकत असल्याची धक्कादायक घटना येथील महर्षी वाल्मिक संघाचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी उघडकीस आणली असून यामुळे मंदिराचं पावित्र्य धोक्यात आले असून देवाच्या मंदिरातच असं घाणेरडं कृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी गणेश अंकुशराव यांनी केली आहे. नुकतेच गणेश अंकुशराव हे श्री विठ्ठल मंदिरात गेलेले असताना भाविक देवाचं मुखदर्शन घेऊन बाहेर पडतात, त्या दरवाजासमोरच श्री रुक्मिणी मातेच्या समोरील बाजूस कोपऱ्यात धूम्रपान करून थुंकल्याचं निदर्शनास आले. या ठिकाणचे व्हिडिओ आणि छायाचित्र ही गणेश अंकुशराव यांनी सोशल मीडियावर शेअर केली आहे. लाखो वारकरी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आमच्या आराध्य दैवताच्या मंदिराची इथं अशा प्रकारे विटंबना होत असताना, मंदिराच्या पावित्र्याला गालबोट लागत असताना मंदिर समिती सदस्य, मंदिर समिती अधिकारी काय करत आहेत? काय झाले दहा लाखांच्या स्वच्छतेच्या ठेक्याचे, असा खडा सवाल गणेश अंकुशराव यांनी उपस्थित केला आहे.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत आणि इथं सगळा गुटखा, मावा, तंबाखू खाऊन इथं थुकलं जातंय. मग इथले कर्मचारी थुकत्यात का येणारा भाविक थुकतोय, ही सुद्धा मंदिर समिती लक्ष देत नाही. आणि जे कोण इथं थुकतंय त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं सदस्य लोक आहेत, दिवसभर मंदिराभोवती घराघरा फिरतात, ऑफिसमध्ये चोवीस तास बसतात. त्या सदस्य लोकांचं काम नाही का इथं थुकल्यात, काय झाले मंदिराचं, काय झाले हे बघायचं काम नाही का? इथं अक्षरशः पान, तंबाखू, गुटखा, मावा खाऊन इथं विठ्ठलाच्या समोर, विठ्ठलाच्या मंदिरात थुकलं जातंय. रुक्मिणी माता आहे, म्हणजे ही वारकऱ्याच्या श्रद्धेची विटंबना आहे आणि भाविकाच्या भावना दुखवणारी घटना आहे. मंदिर समितीनं व शासनानं व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे आणि ही अशी जी विठ्ठल मंदिराची विटंबना चाललेली आहे ती थांबवावी. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.